कुंभारी विडी घरकुल येथे मुलीला त्रास का देतो असे विचारल्यावरून एकाला बेदम मारहाण, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुलीला त्रास का देतो असे विचारल्याच्या कारणावरून एकास बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी विडी घरकुल कुंभारी येथे दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रीनिवास विष्णू चिप्पा, वय बेचाळीस, राहणार विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार राहुल पतंगे, वय वर्ष तीस, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता ब विभाग विडी घरकुल येथील एस पॉईंट जवळ मुलीला त्रास का देतो असे विचारल्याच्या कारणावरून एकाने शिवीगाळ दमदाटी करून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. याचवेळी त्याच्याजवळ असलेल्या धारदार शस्त्राने फिर्यादीच्या डाव्या हातावर मारून जखमी केले आहे. जखमी अवस्थेत फिर्यादीने रुग्णालयात जाऊन उपचार घेतले. या घटनेची नोंद वळसंग पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार कुंवर हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.